दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, LG, Godrej, Whirlpool, IFB, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, LG, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
LED TV Samsung, LG, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
AC, air conditioner Samsung, LG, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai सारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
LG, higher आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या LED TV आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी GSTवर 25 ते 50 टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक AC आणि LEDवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क 8793729111.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी घेतले पक्षप्रमुखांचे आशीर्वाद. LTT स्कूलमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांचा रंगला सदाबहार कला आविष्कार. खेड येथील श्री अक्कलकोट दर्शन यात्रा ग्रुपतर्फे 75 गरजवंत मुलांना ड्रेस आणि खाऊचं वाटप. ARD खतीब यांना गौरव महाराष्ट्राचा राज्यस्तरीय पुरस्कार. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती झाल्यानंतर उत्तर रत्नागिरी विभागातील चिपळूण, खेड, दापोली, मंडणगड, गुहागर या तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन विक्रांत जाधव यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मुंबईत मातोश्री निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. या दोघांचाही त्यांनी यथोचित सत्कार केला. आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांशी उद्धव ठाकरे यांनी संवाद साधला आणि आगामी निवडणुका विक्रांतच्या नेतृत्वात एकजुटीनं काम करून पक्षाला यश मिळवून देण्याचं आवाहन केलं. यावेळी 5 तालुक्यांचे तालुका प्रमुख, त्यांचे सहकारी पदाधिकारी, युवासेना महिला आघाडीच्या पदाधिकारी यांच्यासह मुंबई आणि पुण्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
तालुक्यातील नामांकित लायन्स एज्युकेशन सोसायटी संचलित LTT English medium school आणि कनिष्ठ महाविद्यालय खेड या शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त जागतिक अंध सहाय्यता दिनाचं औचित्य साधून बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी दिव्यांग विद्यार्थी कलाविष्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रांताधिकारी वैशाली पाटील मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी शैलेश सानप, तसेच स्नेहज्योती अंध विद्यालय घराडीच्या मुख्याध्यापिका प्रतिभा सेन गुप्ता, उत्तम कुमार जैन, अनुग्रह विशेष शाळा वेरळचे संस्थाचालक फादर शहाजी, मुख्याध्यापिका रोजबेल, दोन्ही शाळांचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, समन्वयक सेवास्टियन जॉय सर, समन्वयक सौ LC Joy madam, मुख्याध्यापक GB Sarang, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कुडाळकर मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच दिव्यांग कलाकारांचं स्वागत करण्यात आलं. मान्यवरांनी शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. यावेळी स्नेहज्योती अंधविद्यालय घराडी मंडणगडच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी विविध वाद्ये स्वतः वाजवत आपल्या गोड आणि सुमधुर गायनानं तसेच अनुग्रह विशेष शाळा वेरळखेड या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध नृत्य आविष्कारानं उपस्थितांची मने जिंकली. संस्थाध्यक्ष अहमदभाई मुकादम यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका जाधव मॅडम, सुजाता शिगवण मॅडम आणि आफरीन कौचाली मॅडम यांनी केलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. खेड येथील श्री अक्कलकोट दर्शन यात्रा ग्रुप यांच्यातर्फे स्वामी कृपेने सालाबादप्रमाणे दिवाळी सणानिमित्त 75 गरजवंत मुलांना दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी नवीन ड्रेस आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. मंडळातर्फे दिवाळीनिमित्त खेड शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांना एकूण 3000 पाकिट उटणं, तेल, साबण, शॅम्पू आणि श्री स्वामी समर्थ महाराज तारक मंत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्री अक्कलकोट दर्शन यात्रा ग्रुपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. खेड शहरातील बज्म ए इमदादियाचे माननीय संस्था अध्यक्ष ARD खतीब यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याबद्दल रुक्मिणी पोटले चॅरिटेबल ट्रस्ट आणि DD Vispute अध्यापक विद्यालय पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने 2025चा गौरव महाराष्ट्राचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला असून त्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. संस्थेचे सर्व सदस्य, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, हितचिंतक आणि विद्यार्थिनींनी त्यांचं अभिनंदन केलं. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून संपन्न झाला. या उपक्रम प्रसंगी प्रशाला समितीचे चेअरमन सन्माननीय राजेशभाई बुटाला, प्रभारी मुख्याध्यापक म्हस्के सर, हुलगे सर, ज्येष्ठ शिक्षक साठे सर उपस्थित होते. यावेळी वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आलं. माननीय चेअरमन यांनी या स्पर्धेला शुभेच्छा व्यक्त करून स्पर्धेचा आरंभ करण्यात आला. वक्तृत्व स्पर्धेत 11 विद्यार्थी सहभागी झाले होते आणि 35 विद्यार्थी निबंध स्पर्धेत सहभागी झाले. या प्रसंगी परीक्षक म्हणून उत्कृष्ट रीतीनं काम पाहिलं ते ग्रंथपाल पेवेकर मॅडम आणि कारंडे मॅडम यांनी. या प्रसंगी प्राध्यापक चव्हाण यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. प्राध्यापक शिंदे सर, प्राध्यापक काते सर, बाई सर, मुंडेकर सर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या स्पर्धेचं सूत्रसंचालन प्राध्यापक भुसारे सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कोलगे मॅडमनी केलं. महाड पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून महाड तालुक्यातील बिरवाडी विभागातील शिवतरघळे येथील आदिवासी वाडीमध्ये घरगुती साहित्य वाटप कार्यक्रम बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय सावंत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी शिवतरघळीचे उपसरपंच किशोर भोसले, शिवसेना उपतालुका प्रमुख समीर पवार तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष उदय सावंत यांच्यासह उपाध्यक्ष महेश शिंदे, सचिव रोहित पाटील, सहसचिव श्रीकांत सहस्त्रबुद्धे, खजिनदार मिलिंद माने, सल्लागार तुकाराम साळुंके, किशोर किरवे, उपखजिनदार सुधीर सोनार, प्रसिद्धी प्रमुख नितेश लोखंडे आणि कार्याध्यक्ष निलेश लोखंडे यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाला आदिवासी वाडीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बंधू आणि माझे कुंभे शिवतरचे आदिवासी वाडीतले सर्व माझेच सहकारी म्हणतो मी तुम्हाला आणि उपस्थित असलेल्या सगळ्यांचे मी पहिले स्वागत करतो. दुसरी गोष्ट म्हणजे पहिला ज्यावेळेस शिवतरबाईचं नाव निघालं, साळुंकेने सूचित केलं, त्यावेळेस आम्हालाही वाटलं की चांगल्या ठिकाणी पहिलंच एक आपण कार्यक्रम करतोय, चांगला कार्यक्रम आहे, शुभेच्छा देण्यासाठी. म्हणजे आपण जी काय ही तुम्हाला जी काय दिवाळी भेट दिलेली आहे ही आमच्या पत्रकार संघाच्या मार्फतच दिलेली आहे. फक्त तुम्ही ही दिवाळी दिवाळीच्या पद्धतीने साजरी करा आणि यापुढची दिवाळी असो, पुढचे कोणताही प्रसंग असो, कुठलाही काय असो, तर आमच्या साळुंके किंवा भोसले यांच्याचा संपर्क करा. तुमचे काही अडीअडचणी असतील आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्याच्यासाठी तुमचे.
पाटील यांनी सर्व पत्रकारांना एकत्र करून सगळ्यांसमोर एक आदर्श ठेवण्यासाठी एक सामाजिक उपक्रम काही राबवता येतील. पत्रकारिता प्रत्येकजण आपल्या माध्यमातून करत असतो, पण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल या दृष्टिकोनातून एक सामाजिक पायंडा सुरू करण्यासाठी पत्रकार संघाची स्थापना केली आणि आज 13-14 वर्ष महाड पत्रकार संघ पत्रकारितेसोबतच सामाजिक कार्य देखील करत असतो. आणि आज रामदास स्वामींच्या या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि सांगायला एक मनापासून आनंद देखील आहे की महाड पत्रकार संघाची नवीन कार्यकारिणी जी आता नुकतीच झालेली आहे, स्थापन झालेली आहे, त्याच्यामध्ये अध्यक्ष आमचे उदय सावंत आणि बाकीचे आमचे सगळे पदाधिकारी जे आहेत, तर या कार्यकारिणीच्या माध्यमातून जो हा पहिला कार्यक्रम होतोय तो या पवित्र भूमीमध्ये होतोय, या गोष्टीचा वेगळा आनंद आम्हाला आहे.
पत्रकार संघाच्या वतीनं कार्यक्रम करायचा, दिवाळीसाठी काहीतरी आपल्याला करायचं आहे हे आमचं मनोदय होतं आणि यासाठी काय करावं, तर मग आमच्यासमोर हा विषय आला की आपण आदिवासी वाडीवरती साहित्य वाटप करूया, दिवाळीसाठी आपण त्यांना साहित्य देऊया. पण मग कुठल्या आदिवासी वाडीवरती द्यायचा हा परत प्रश्न निर्माण झाला. मग होतं कसं की आम्ही महाड शहरामध्ये राहतो आणि महाड शहराच्या आजूबाजूला सुद्धा आदिवासी वाड्या आहेत. तर मग जवळच्या जवळ बाबा कुठली आदिवासी वाडी आहे तर तिथं आपण जाऊ आणि तिथं देऊया. मग असा प्रश्न आल्यानंतर मग नेमकं हा जेव्हा हे जेव्हा विचार केला जातो तेव्हा प्रत्येकाकडनं हा विचार केला जातो की त्याच आदिवासी वाडीत जाऊया. आणि मग होतं कसं काय माहिती आहे का, शहराच्या आजूबाजूला जे आदिवासी वाडी आहेत ना त्यांना प्रत्येक वेळी काही ना काहीतरी मदत मिळत असते. ज्या कुठल्या काही सामाजिक संस्था किंवा ज्या कोण करत असतील मदत, तर तिथल्या आदिवासी वाडीत म्हणतात. मग आम्ही विचार केला की नको, आपण एखाद्या दुर्गम भागामधली जी आदिवासी वाडी असेल तिथं आपण जाऊया आणि तिथल्या आदिवासींजवळ आपण हितगुज करूया, त्यांच्याशी संपर्क करूया, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊया आणि त्यांना आपण ही दिवाळीची भेट देऊया. मग आमचे साळुंके साहेबांनी आपल्याला सुचवलं की आमच्या इथे आदिवासी वाडी आहे तर तिथं आपण जाऊया. मग आम्ही तो निर्णय केला आणि आज आम्ही या ठिकाणी आम्ही सगळेजण आलेलो आहोत.
आणि खरोखर मला कालच कळालं आमच्या पत्रकारांकडून की आमचे मित्र सावंत साहेब यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली. प्रथमतः पहिलं त्यांचं मी स्वागत करतो. त्याबरोबर आमचे दुसरं सहकारी, आम्हाला चांगलं पहिलं सहकारी असायचं, ते गेले आमच्याकडनं, ते पत्रकार झाले. एक आमचे PA म्हणून काम बघत होते ते आमचे मिलिंदभाई, त्याचबरोबर सर्व पत्रकार आणि तुकाराम साळुंके आमच्या या विभागाचे एक पत्रकार, एक चांगलं नेतृत्व आहे. हा उपक्रम मला त्यांनी कालच सांगितलं की आम्ही सगळे येतोय, तुम्ही तिथं या. ठीक आहे, म्हणून आज माझी बी भात कापणी चालली, मी तिथंच होतो. म्हणलं चला पहिलं जाऊन येऊया. एक चांगलं काम तुमच्या हाताने, एक म्हणजे अशी काम घेतलं ना तुम्ही हातात की ज्यांना हे दिवाळीचं खरोखर की जे करत नाहीत त्यांना तुम्ही ते दिलत ना, हे तुमचं मी मनापासून खरोखर धन्यवाद मानतो. कारण आदिवासी वाडीला दिवाळी ठीक आहे, त्यांनी आपण आपले सगळेजण दिवाळी करत असतो, पण आदिवासी वाडीतील ग्रामस्थांना ह्या सगळ्या वाडीला आमच्या दिवाळीचं जे वाटप करताय ते अगदी एक अगदी तुमचं अभिमानास्पद कौतुक करावं पत्रकारांचं. कारण आत्तापर्यंत तर कुणी केलं नाही की दिवाळी द्यावी आदिवासी वाडीला, हे पहिलं काम तुमच्याकडनं झालंय. मी माझ्या सर्व शिवतर विभागाच्या वतीने आणि पूर्ण माझ्या महाड तालुक्याच्या वतीने तुमचं कौतुक करतो, तुमचं स्वागत करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण
दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेमध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड प्रशालेतील इयत्ता 10वीचा विद्यार्थी रितेश संजय जाधव यांना रौप्य पदक प्राप्त करून यशाची परंपरा राखली आहे. रितेशचं सर्व सहजीवन परिवाराच्या वतीने आणि प्रशालेच्या वतीने अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. भारताचे माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीचं औचित्य साधून शाळेमध्ये वाचन प्रेरणा दिनाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये शाळेतील ग्रंथपाल सौ सिद्धी दामले यांनी विद्यार्थ्यांसाठी ग्रंथ प्रदर्शनाचं उत्तम आयोजन केलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी ग्रंथालयात जाऊन ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घेतला. विद्यार्थ्यांसाठी वाचन कट्टा चर्चासत्र याचं देखील आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांकडून विविध विषयांवरील पुस्तकांचं वाचन घेण्यात आलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अनेक वैज्ञानिक बाबींविषयी माहिती देण्यात आली.
यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भारताचे माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या बालपणातील महत्त्वाच्या प्रसंगांसह त्यांच्या उत्तुंग भरारीविषयी माहिती, अग्निपंख या पुस्तकातील प्रसंग, वाचनाचं महत्त्व तसेच विद्यार्थ्यांनी भविष्यात डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यासारखं आपलं जीवन प्रतिभावान केलं पाहिजे असं सांगितलं. त्यानंतर विद्यार्थी वरद भागणे, सार्थक मोरे, मेहरान मुल्लाजी, ईश्वरी माळी यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवन कार्यावर भाषणे सादर केली. उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, ग्रंथपाल सिद्धी दामले, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. शाळेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
15th October 1931. He was born in a poor family in Rameshwaram. He became a scientist and invented the first invented make a first nuclear bomb in India. First, all countries were thinking that India can't make any bomb, nuclear bomb or nuclear technology. But with the help of Dr. APJ Abdul Kalam, he did dedication and make a nuclear bomb and tested it in a 61.5 kilometers square island. I will request to Sarthak to proceed.
Dr. APJ Abdul Kalam, a great dedication of our India, known as the Missile Man of India, 11th President of India in 2022, done a very great job or a proud job for India. Also born in 1931 and born on 15th October. And now I like to Mehran to proceed.
Dr. APJ Abdul Kalam is a person from which we can learn many things, as he has made a slogan known as "Failure is not final and success is not permanent." We can learn many things by this, as we should never stop trying and we should continuously try for the next goal. Thank you.
Welcome. परत आहे.
So wow, they have given a lot of knowledge about Dr. APJ Abdul Kalam. So now I request Honorable Principal Ma'am to proceed further for the future.
SM Foundation Educational and Charitable Trust संचलित संजयराव वसंतराव कदम नर्सिंग कॉलेजमध्ये HIV AIDS व्यसनमुक्ती आणि मानसिक आजार या विषयावर एक दिवसीय सेमिनार यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक कय्यूम नाडकर तसेच संस्थेच्या सचिव आणि महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका अंजुम नाडकर हे मान्यवर उपस्थित होते. याशिवाय उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथील विलास मस्के, डॉक्टर प्रदीप सूर्यवंशी आणि सिस्टर वीणा महाडिक हे तज्ज्ञ वक्ते म्हणून उपस्थित होते. त्यांनी समाजात वाढणाऱ्या व्यसनाधीनता, मानसिक आजार आणि HIV AIDS या समस्या समजून घेणं आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय जाणून घेणं किती आवश्यक आहे हे अधोरेखित केलं. डॉक्टर प्रदीप सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना HIV एड्सच्या संदर्भातील माहिती, कारणं, लक्षणं आणि प्रतिबंधात्मक उपाय याबद्दल मार्गदर्शन केलं. त्यांनी संसर्ग टाळण्यासाठी योग्य आरोग्यविषयक सवयी आणि जागरूकतेचं महत्त्व अधोरेखित केलं. सिस्टर वीणा महाडिक यांनी मानसिक आजारविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी संतुलन जीवनशैली आणि सकारात्मक दृष्टिकोनाचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. सेमिनार दरम्यान विद्यार्थ्यांसाठी संवादात्मक सत्र आणि प्रश्नोत्तर सत्र आयोजित करण्यात आलं होतं, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक आरोग्याबद्दलची जाणीव आणि जबाबदारी अधिक दृढ झाली. कार्यक्रमाचा समारोप प्राचार्य डॉक्टर अंजुम नाडकर यांच्या अध्यक्षतेखाली झाला. त्यांनी सर्व मान्यवर वक्त्यांचे आणि विद्यार्थ्यांचे आभार मानले आणि असे उपक्रम नर्सिंग विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्य, त्यासोबतच सामाजिक संवेदनशीलता विकसित करण्यासाठी सहाय्यभूत ठरतात असं सांगितलं. रत्नागिरी नगर परिषद महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत कोकण विभागातील भारतरत्न सन्मानित महर्षी धोंडो केशव कर्वे, पांडुरंग वामन काळे, विनोबा भावे, डॉक्टर भीमराव आंबेडकर, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर यांच्या अर्धपुतळ्याचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी कोनशिला अनावरण करून आणि कळ दाबून या पुतळ्याचं लोकार्पण केलं. नगर परिषदेच्या श्रीमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगण प्रांगणात जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांकडून वाहनांच्या सुट्या भागांचा वापर करून हे पुतळे तयार करण्यात आले.
प्रत्येक पुतळा 4 टनाचा आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी 9 महिने परिश्रम घेतले. प्रत्येक पुतळ्यासमोर त्यांच्या कार्याची माहिती मराठी आणि इंग्रजीमधून देण्यात आली. या लोकार्पण प्रसंगी राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत, राज्यमंत्री योगेशदादा कदम, आमदार किरण सामंत, आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी मनोज जिंदाल, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, माजी आमदार सदानंद चव्हाण, माजी आमदार रवींद्र फाटक आदी मान्यवर उपस्थित होते. राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत यांनी रत्नागिरी दौऱ्यादरम्यान करबुडे गावातील वादळग्रस्त भागाची पाहणी करून ग्रामस्थांशी संवाद साधला. वादळामुळे झालेल्या नुकसानीची सविस्तर माहिती घेतली. वादळग्रस्त नागरिकांच्या पाठीशी आपण ठामपणे आहोत, त्यांच्याकरता आवश्यक ती सर्व मदत मिळवून देण्याचा प्रयत्न राहील असं राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदय सामंत यांनी आश्वासन दिलं. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना तालुका प्रमुख बाबू म्हाप, प्रवीण पांचाळ, सरपंच संस्कृती पाचपुडे, शंकर सोनवडकर, मंगेश सोनवडकर, वैभव कळंबटे, मिलिंद खानविलकर, सचिन पाचपुडे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी नवनिर्वाचित विक्रांत भास्कर जाधव यांची निवड झाल्यानंतर प्रथमच खेड तालुक्यातील तालुका कार्यकारिणी तसेच प्रमुख पदाधिकारी यांचा मार्गदर्शन मेळावा 17 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता बँक्वेट हॉल, संजीवनी कॉम्प्लेक्स, पहिला मजला, गोळीबार मैदान समोर आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला जिल्हा संपर्क प्रमुख सहदेवजी बेटकर, उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख विक्रांत जाधव, विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख मुजीबभाई रुमाणे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या बैठकीत संघटनात्मक बांधणी, आगामी निवडणुकीसाठीची तयारी आणि शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या विचारधारेनुसार कार्यकर्त्यांच्या जबाबदाऱ्यांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात येईल. तरी खेड तालुक्यातील सर्व उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना शाखा प्रमुख तसेच ज्येष्ठ शिवसैनिक आणि भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे यांनी केलं आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.